नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. सध्या स्थानिक स्वराज्य निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये होतील असा अंदाज आहे आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये होऊन निकाल सुद्धा साधारण ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. आपण बघायचं आहे की असे मेष राशीच्या राशीमध्ये उमेदवारांनी जर उभा राहिलं तर त्यांना यश मिळेल किंवा नाही. असे आपण 12 राशीची आपण ही एक सिरीज करणार आहोत. मेष, वृषभ, मिथुन म्हणजे असे पूर्ण 12 राशी आपण प्रत्येक राशीला यश मिळू शकेल किंवा नाही आणि जर त्रास होणार असेल तर काय उपाय केले पाहिजे हे बघायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मेष रास म्हणजे अक्षराप्रमाणे बघायचं नाही. काही जण चालू नावावरून रास ठरवतात, हे अत्यंत चुकीचं आहे. ज्यांची जन्मतारीख फिक्स आहे त्यांनीच आमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. कारण गेले बरेच दिवसापासून मला सुद्धा हा विषय सुचण्याचं कारण असं आहे की बरेच दिवसापासून अनेक जणांचे फोन येतात आणि मला राजकारणामध्ये यश मिळेल का असा प्रश्न विचारतात आणि स्वतःचं चालू नाव सांगतात. तर हे अत्यंत चुकीचं आहे. फोन फक्त त्यांनीच करायचे आहेत ज्यांना स्वतःचं जन्मतारीख पूर्ण पक्की माहिती आहे, खोटी नाही, आणि जन्म वेळ सुद्धा ज्यांची माहिती आहे त्यांची तर कुंडली पाहून आपण आणखी डिटेलमध्ये सांगू शकतो. परंतु जन्मतारीख माहिती असणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. जरूर आपले व्हिडिओ येणारे 12 व्हिडिओ बघा. तुमचे नातेवाईक सुद्धा जर कोण उभा राहणार असतील, मित्र उभा राहणार असतील, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांच्या भविष्यकाळासाठी नक्कीच उपयोग होईल आणि जर पैसा वाया जाणार असेल तो सुद्धा नक्कीच वाचेल. आणि उपायही आपण कुंडली बघून व्यवस्थित विदाऊट शांती हे सुद्धा सांगणार आहोत. वळूया आपल्या व्हिडिओकडे. मेषरास स्थानिक स्वराज्य निवडणुका, महानगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या, झेडपीच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. मेषरास या ठिकाणी मी प्रथम स्थानामध्ये एक अंक लिहिलेला आहे आणि तिथे चंद्र लिहिलेला आहे. म्हणजे त्यांच्या कुंडलीमध्ये ज्यांच्या कुंडलीत एक अंकामध्ये चंद्र आहे त्यांची रास मेष आहे हे लक्षात ठेवायचं आहे. आता इथे मी साधारण 5 डिसेंबर 2025 पर्यंत चे साधारण काय योग आहेत आणि ग्रह बदल आहेत ते मी या ठिकाणी लिहिलेलं आहे.
म्हणजे जे ग्रह चेंज होत नाही आहेत त्यांचे ग्रहांची या ठिकाणी मी मांडणी केलेली आहे. फक्त जरा मधल्या वेळेमध्ये गुरु कर्क राशीमध्ये 19 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर पर्यंत जाणार आहे. ॲक्च्युली गुरुसारखा ग्रह हा कर्क राशीमध्ये जाणं आणि मेष राशीला हे सगळ्यात अत्यंत फायदेशीर असं ठरणार आहे. म्हणजे जर निकाल किंवा निवडणुका समजा 19 ऑक्टोबर 2025 नंतर जर ठरल्या, तारखा ठरल्या तर मेष राशीसाठी अत्यंत उपयोगी असं त्यांच्यासाठी ग्रहमान असणार आहे. कारण कर्क राशीतला गुरु हा उच्च राशीमध्ये जात आहे आणि तेवढ्याच कालखंडामध्ये निवडणुका आणि रिझल्ट सुद्धा लागणार आहे. त्यामुळे मेष राशीसाठी सध्या हे अत्यंत उत्तम असं पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे. हे मी ओव्हरऑल तुम्हाला सांगत आहे. ॲक्च्युली प्रत्येकाची कुंडली वेगवेगळी असती, प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये गुरु वेगवेगळ्या ठिकाणी असतो, परंतु ओव्हरऑल अंदाज आपण या ठिकाणी मांडत आहोत. त्यानंतर दुसऱ्या स्थानामध्ये हा त्यांच्या हर्षल आहे, म्हणजे गोचरीप्रमाणे दुसऱ्या स्थानातला हर्षल थोडा पैसे तुम्हाला खर्च करायला लावू शकतो. म्हणजे जरी राजकारणामध्ये पैसा येत असला तरी सुद्धा या वेळेला तुम्हाला खर्च करायला लागू शकतो. पाचव्या स्थानामध्ये केतू आहे, हा याचा राजकारणाशी काही संबंध नाही, परंतु 11व्या स्थानातला हा जो राहू आहे याच्याकडून तुम्हाला मित्रमंडळींकडून तुम्हाला नक्की फायदा मिळू शकतो. यातून तुम्ही त्यांच्याकडून मदत नक्की घेऊ शकता. फक्त या ठिकाणी मीन राशीमध्ये जो शनी आणि नेपच्यून आहे याचा अर्थ असा आहे की तुम्हाला सध्या मेष राशींना साडेसाती चालू आहे आणि विचार करून पावलं उचलणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कोणतीही गोष्ट विचार करून कृती करणं हे सध्याच्या काळासाठी मेष राशीला अत्यंत आवश्यक आहे. सगळ्या गोष्टीचं कॅल्क्युलेशन सुद्धा बघायचं आहे, प्रॅक्टिकल सुद्धा बघायचं आहे आणि ज्योतिषशास्त्राचा गायडन्स सुद्धा घ्यायचा आहे. म्हणजे जर 50-50 अशा पद्धतीनं जर व्यक्ती वागला तर तो जीवनामध्ये नक्कीच यशस्वी ठरू शकतो, याबद्दल काही शंका नाही. उद्याच्या भागामध्ये आपण वृषभ राशीचं बघणार आहोत. बघूया वृषभ राशीच्या लोक जर उमेदवारीला उभा राहिली तर काय होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. नमस्कार.